हे आले तर आम्ही नेहरू तारांगण बघायला. तर इकडे सगळी एंट्री चालू आहे सगळ्यांची. तिकडे पण खूप छान अशी माहिती दिली त्या सरांनी आम्हाला. आणि सगळे आत्ता शो चालू होणार आहे, तर आम्ही आत्ता 1:30च्या शोला आलोय बघा. तर हे बघा इकडे माहिती सांगतायत. आणि हा पूर्ण मंगळ ग्रह आहे बघा. त्या मंगळ ग्रहावरची काय आहे काय सर्व सांगते बघा. बघा आता आम्ही हे बघतोय. तर बघा आम्ही आता आहे इकडे. तर हा बघा चंद्र आहे इकडे, दिसत असेल तुम्हाला चंद्राच्या इकडे. आम्ही नेहरू तारांगण बघण्यासाठी आलो. तर बघा हे छान आहे असं दृश्य. मून खूप सुंदर आहे बघा. हे आहे बघा वर्ल्ड टायमिंग. तर बघा आम्ही आता आमचा शो सुरू झालेला आहे, तर आम्ही आता निघालोय बघा एंट्री. चला आत्या आणि हे पण निघालेत सगळे. चला तर मग आपण आता शोला जाऊया. Moon, moon, moon. हे आहे चंद्र. चंद्रयान 3चं हे पोस्टर आहे बघा, खूप छान असं. चला तो बघा कुठं गेला आयु दक्ष आणि आयु. तर बघा हे सगळं निघालेत सगळे. तर आम्ही पण निघालो. आत्या पण आहेत, नमू पण आहे. चल चला आता शो चालू होईल थोड्याच वेळात.
हे आहे भारतातील वैज्ञानिक.
चला तर चल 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 चल.
श्रद्धा एक.
आणि चंद्र, बुध, मंगळ, शुक्र, पृथ्वी, वरुण, अरुण,
शनी,
गुरु,
गुरु,
सूर्य, उद्या, नक्षत्र, स्वाती, रोहिणी, राजन्य.
हे उल्का पाषाणाचे नमुने बघा.
उल्का पाषाणाचे नमुने. डायनासोरचा विनाश.
उल्का आणि डायनासोरचा विनाश झालेला होता.
वर दाखवा पोस्टर.
हिऱ्यांची अंगठी.
हा बघा सूर्यग्रहण, कंकणाकृती ग्रहण, सौरज्वाला, सौरडांग, सूर्याचा पृष्ठभाग.
माणसं उठवणार आपल्याला.
तर बघा आम्ही शोला आलेलो आहे. आत्ता थोड्या वेळात शो स्टार्ट होईल.
शो बघा कुठे आहे.
आणि हे बघा हा सगळा क्राऊड आहे. आणि ह्या बघा इथं आम्हाला सीट भेटलेल्या आहेत. ह्या आमच्या सीट आहेत, इकडे आहेत. नमो आयु दक्ष कुठे गेले आयु दक्ष? हाय.
तो बोललाय ना वाव, बोलू द्या की. तुम्ही करा ना तुमचा व्हिडिओ.
आणि आता आपण सूर्यास्त बघूया. आणि जसं आपल्याला माहिती आहे, सूर्यास्त पश्चिमेला होतो, तर पश्चिम या इथे आहे. आणि जेव्हा आपण पश्चिमेकडे बघत उभे राहतो तेव्हा आपल्या डाव्या हाताला असते दक्षिण दिशा, साऊथ, जिथे दिनांक आणि वेळ दिली गेली आहे आपल्या माहितीसाठी. आणि जर आपण क्षितिजावर बघितलं, होरायझनवर, तर इथे आहे गेटवे ऑफ इंडिया आणि त्याच्याच बाजूला आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक.
काही खगोलशास्त्रज्ञांच्या अंदाजानुसार विश्वात अशा अब्जावधी जागा असू शकतात जिथे जीवन शक्य आहे. या घडीला तरी विश्वात इतरत्र अशी शक्यता असल्याचा आपल्याकडे पुरावा नाही. जीवशास्त्रज्ञ आणि लेखक ज्युलियन हक्सली यांनी म्हटलंय, या प्रचंड विश्वामध्ये असे प्राणी असू शकतात जे तर्क, उद्दिष्ट आणि महत्वाकांक्षेने प्रेरित असतील, पण आपल्याला त्यांच्याबद्दल काहीही माहिती नाहीये.
ते बघ.
आपल्याला इतकंच ज्ञात आहे की मानवी मन आणि व्यक्तिमत्व एकमेवाद्वितीय आहे आणि या विश्वाने प्राप्त केलेलं हे सर्वोच्च दर्जाचं उत्पादन आहे. हक्सली म्हणाले, मानव ही अशी एक वास्तवदर्शी प्रक्रिया आहे जिच्याद्वारे आणि जिच्यामुळे
गबस की, गबस की, ऐक की.
उचलून येतील ना ती लोक.
वैश्विक प्रक्रियेने सावधपणे स्वतःचं आकलन करून घ्यायला सुरुवात केली आहे. हक्सलीच्या सल्ल्यानुसार विश्व आपल्याशिवाय स्वतंत्रपणे अस्तित्वात असू शकत नाही. आपल्या समोर ज्या घडामोडी उलगडत असतात त्यांच्यामध्ये आपलाही अपरिहार्य सहभाग असतो. आपण विश्वाच्या या भव्य नाट्यामध्ये सहकलाकार असतो. मानवाचं भवितव्य विश्वाच्या भावी उत्क्रांतीशी जवळून जोडलं गेलंय.
पुढे येणाऱ्या शतकांमध्ये पृथ्वीवरच्या हवामानामध्ये कमालीचे बदल होणार आहेत. जे खंड एकमेकांपासून दूर जात आहेत ते एकमेकांवर आदळूही शकतील. प्राचीन डोंगर उद्ध्वस्त होतील, काही नवीन निर्माण होतील जिथे आधी काहीच अस्तित्वात नव्हतं. डायनासोर्सच्या काळात जशी एक मोठी उल्का पृथ्वीवर आदळली होती, तशीच एखादी उल्का आदळण्याची शक्यता आहे. जवळचे काही तारे नाश पावतील आणि काही नवीन ताऱ्यांचा जन्म होईल. अब्जावधी वर्षांनंतर सूर्य प्रसरण पावून त्याचं एक लाल भडक गोळ्यात रूपांतर होईल आणि तो पृथ्वी तसंच पुढचं सारं काही गिळून टाकेल. पूर्वीच्या काही खगोलशास्त्रज्ञांनी असा सिद्धांत मांडला होता की प्रसरण पावणाऱ्या या विश्वाचा वेग मंदावेल, ते थांबेल आणि मग ते ढासळण्याला सुरुवात होईल. पण या सिद्धांताबद्दल आता शंका व्यक्त केली जाते, कारण नुकताच खगोलशास्त्रज्ञांना शोध लागलाय एका गोष्टीचा, जिला त्यांनी नाव दिले कृष्ण ऊर्जा आणि कृष्ण द्रव्य, म्हणजेच dark energy and dark matter. आपल्याला जरी या द्रव्याचं स्वरूप फारसं समजलं नसलं तरी आपल्याला हे लक्षात आलंय की ते विश्वाचा बहुतांशी भाग व्यापून आहे. आणि असाही शोध लागलाय की विश्व नुसतंच प्रसरण पावत नाहीये, तर त्याचा वेगही वाढतोय. जसजसा काळ पुढे सरकतोय तसतसं एक कोडं सोडवल्यानंतर अधिकाधिक कोडी समोर येत आहे. विज्ञानाची हीच तर खूबी आहे.
धन्यवाद.
कसं वाटलं?
जर आपले काही प्रश्न असेल आपण मला विचारू शकता.
कसं वाटलं तुला?
खूप छान वाटलं, खूप छान.
छान वाटलं. अजून एकदा तिकीट काढू कसं.
चंद्र, तारे, ग्रह, पृथ्वी,
शब्द जरा ते इंग्लिश कळाले नाही, पण मनाला जी समाधान ते मिळालं.
सगळे गोष्ट छान अशी माहिती मिळाली आम्हाला.
व्हिडिओ चालू आहे सांग.
व्हिडिओ केला,
दक्ष, कसं वाटलं?
खूप छान.
छान वाटलं. आयुष तुला? हे एवढं पब्लिकनं भरलं होतं सगळं. आणि ही स्क्रीन बघा कुठे आहे, डोक्याच्या वर.
हे सगळं मुंबईच आहे कडच हे सगळं. मजा आली हे सगळं.
चला, आमचा शो आता संपलेला आहे आणि आम्ही आता निघालोय घरी. बघूया आता काय. हे बघा, शो आमचा संपलाय आता, आम्ही आता घरी चाललोय. छान माहिती. चला.
आणि इकडे इथं मशिनरी असणार. इकडे राणीचा बाग किंवा मग
इथं नाना न्यायला आलेत आम्हाला आता.
चला, आमचा शो बघून झालेला आहे आणि आम्ही आता निघालोय घरी. तर माझे काका पण आलेत बघा मला न्यायला. काकांचं हे ऑफिस आहे, काका नेहरू सेंटरमध्ये कामाला आहेत, त्या थ्रू आम्ही आलेलो आहे. छान वाटला शो आम्हाला बघून. हे नेहरू सेंटर आहे बघा, हे नेहरू. आणि इकडे तो व्हिडिओ बघ, काय ते माहिती बघितली आम्ही. तिकडे व्हिडिओ काय चाललंय बघा.
तर थिएटरचा व्हिडिओ आता ह्यो भाग 1 टाकलेला आहे, तर भाग 2 साठी तुम्ही व्हिडिओ नेक्स्ट बघा पूर्णपणे, तो पूर्ण व्हिडिओ टाकला जाईल. तर नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बघा तुम्ही भाग 2. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Good bye bye.